हा जो काय तुम्ही प्रकार बघितला आहे ते कशासाठी केलं आहे आणि का केलं आहे याचं मी तुम्हाला सगळं उत्तर देणार आहे. तर नमस्कार मित्रांनो, मी Advocate Akshay Wagh आणि तुम्हाला सांगणार आहे दिवाळीनिमित्त आज वावरात मी काय केले आणि हे लोक का करतात. मित्रांनो, आज दिवाळी असूनसुद्धा शेतकरी राजा कामावरच होता. हे आमच्या गावातले नारायण पाटील होते, ते स्वतः सदन कास्तकार आहेत, त्यांचे बंधूसुद्धा आज शेतात होते आणि असे असंख्य शेतकरी हे दिवाळीनिमित्त शेतातच काम करतात. कॉर्पोरेट विश्वात काम करणारे सगळ्या लोकांना सुट्ट्या असतात दिवाळीच्या, पण दिवाळीनिमित्त शेतकऱ्याला कधी सुट्टी नसतो. रात्री बेरात्री अपरात्री शेतकऱ्याला काम करावं लागतं. गाडी इथे लावली, शेजारची जी ती केळी होती, केळीच्या बागेतून ती गाडी तिथं लावल्यावर मी माझ्या शेतात जायला लागलो. तर शेतात आल्यावरती हे आपलं शेत आहे, एक शेत इकडे आहे आणि दुसरे शेत दुसऱ्या बाजूला आहे. हे आपल्या शेतातलं बोरवेल आहे आणि ह्या लांब नजर पडेल तिथपर्यंत आपली ती शेती आहे. बाजूला हे पोल्ट्री फार्म टाकलेलं आहे, आमच्या गावातल्या शेजारीच असणाऱ्या आमच्या मित्राने टाकलेलं पोल्ट्री फार्म आहे. तर मित्रांनो, मी आज घेऊन आलो होतो शेतात नैवेद्य, पूजा करण्याचं सामान, कुंकू, हळद, अगरबत्ती आणि एक फटाका. ते कशासाठी करतो ते सुद्धा तुम्हाला सांगणार आहे आज. आपण कुठलीही वस्तू घेताना शेतकरी हा नेहमी तिला देवासमान मानतो आणि देवासमान ती पूजा करतो, ती जनावरे असू द्या किंवा कुठली वस्तू द्या, पण जमीनसुद्धा ही तिची काळी आईच आहे. आणि ज्यावेळेस शेतकऱ्याच्या घरात अन्नधान्य येतं तर त्याचा परतावा, त्याची परतफेड, त्याची कृतज्ञता म्हणून त्या आपल्या घरी दिवाळीला बनलेलं अन्नाचा प्रत्येक घास हा त्या नैवेद्यात टाकला जातो आणि या धरती मातेचे आभार मानले जातात पाया पडून की तुझ्यामुळं आमच्या आज घरात दिवाळी व्हायला लागली, तुझ्यामुळं आमच्या घरात हा दिवा पेटलेला आहे आणि त्याचा आनंद उत्सव म्हणून त्या शेतात फटाके फोडले जातात आणि त्या शेतीची, शेतमाऊलीची पूजा करून तिचे ऋण फेडण्याचा हा एक प्रयत्न असतो. खरं तर शेतमाऊली आहे म्हणून शेतकरी जिवंत आहे आणि हे सगळा सूर्यास्त होत होता. तो बघा, तो मित्रसुद्धा ट्रॅक्टरवरती काम करत होता, पोल्ट्री फार्मवर त्याचं काहीतरी काम चालू असतं. आणि ही आमच्या शेतकऱ्यांच्या नशिबात असणारी अजून एक दुर्दशा, ते म्हणजे शेतीला एक तर भाव मिळत नाही आणि वरून हे असले खराब रस्ते, रात्री बेरात्री अशाच खराब रस्त्यांनी आम्हाला यावं जावं लागतं. ही दुर्दैवी बाब आहे शेतकऱ्यांसाठी आणि गावखेड्यातील लोकांसाठी. आमदार खासदार इथं फक्त पाच वर्षातून एकदा भिकाऱ्यासारखे पैसे मागायला, पैसे देऊन मतं मागायला येतात आणि वरून असे कामं करून जातात ज्यामुळे शेतकऱ्यांचा जीव धोक्यात येतो. तर वडील आपले आज हार्वेस्टरसाठी हार करत होते. हे आमच्या लहान भावाने घेतलेला हार्वेस्टर आहे. त्याने नवीनसुद्धा हार्वेस्टर घेतलेले आहेत. ते नवीन हार्वेस्टर घेऊन तो अमरावतीकडे होता, तो सुद्धा दिवाळीला येऊ शकला नाही कामाच्या व्यापामुळं. त्यामुळे जुना हार्वेस्टर आणि त्या फवारणीच्या मशीन घरीच होत्या, तर त्याची पूजा करण्याची जिम्मेदारी यावेळेस माझ्यावर आली. त्यामुळं ती मी वाडग्यात गेलो आणि चुलत मोठे भावांच्या वाडग्यात असलेल्या त्या दोन्ही मशीन आमच्या आणि त्या हार्वेस्टरची पूजा करायला लागलो. तिथं सगळी माकडं आलेली होती. त्या हार्वेस्टरला पूजा केली, हार घातला, कुंकू लावलं, पेढे ठेवले आणि त्यांचीसुद्धा कृतज्ञता आम्ही मानली की त्यांच्यामुळं आमच्या घरात दोन चार पैसे येतात. आणि माकडे इथं छानपैकी मस्ती करत होती, त्या हार्वेस्टरवर सुद्धा बसलेली होती. त्यांची आज कदाचित दिवाळीच असणार, कारण त्यामुळे खूप आनंदात आणि मस्तीत होती. आणि ती मी सगळ्यांना हार आणि पूजा करायला लागलो, फुलं व्हायला लागलो त्या मशीनना. आणि हा मोठा हार मी हार्वेस्टरसाठी घेतो. खरं तर लहान भाऊ प्रत्येक वेळी हे हार्वेस्टर सगळी चकाचक धुवून ठेवत असतो आणि त्याची पूजा करतो, मोठमोठे हार घालतो. पण यावेळेस तो घरी नसल्यामुळे हे मामालाच करावं लागलं. आणि तो नवीन हार्वेस्टर घेऊन सगळे जे काय ते नवीन हार्वेस्टर घेऊन तो सुद्धा दिवाळीला येऊ शकला नाही, कारण सीझन चालू होता. शेतकऱ्यांचे पावसामुळे घाईगडबड असते, सोयाबीन वगैरे धान वगैरे काढायची, त्यामुळे तो तिकडे गेलेला होता नवीन हार्वेस्टर घेऊन. त्यामुळे जुन्या हार्वेस्टरची घरी असल्यामुळे पूजा मी केली, हार घातला आणि हार घालून ते माकडे तिथं खेळत त्यांचा एक व्हिडिओ काढला. घरी आलो. दिवाळीची पूजा झाल्यानंतर वडिलांनी आमच्या आजोबांच्या पाया पडले. ही मस्तपैकी महालक्ष्मी केलेली दिवाळीनिमित्तची पूजा होती. महाप्रसाद होता आणि पेढे वगैरे सगळे आणलेले होते. हा नैवेद्यसुद्धा महालक्ष्मी त्यांना दाखवून येतो. दिवाळीचा झगमगाट गावात होत होता. शेजारी वगैरे सगळ्यांनी भारी लाईटिंग लावल्या होत्या. यावेळेस वडिलांना मी आवर्जून म्हटलं तुम्ही फटाके फोडा, तर वडिलांनी आवर्जून यावेळेस झाड वगैरे चक्र जे आहेत ते आमच्या अंगणातच फोडण्याचा प्रयत्न केला आणि दिवाळी मस्तपैकी आम्ही साजरी केलेली आहे. तर अशा प्रकारे प्रत्येकानेच आपापल्या आयुष्यात ज्याच्यामुळे आपल्याला पैसा मिळतो त्या प्रत्येक गोष्टीची कृतज्ञता बाळगली पाहिजे. ती जमीन असो किंवा कुठलेही साधन सामुग्री किंवा वाहन असो.